जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे आणि आज आपण चाललो आहे अक्कलकोटला. आपला पहिलाच ब्लॉगला आपण अक्कलकोटला चाललो आहे. काल आपलं ठरलं आणि आज आपण निघतोय. आता वाजलेत सव्वा साडेतीन वाजलेत, चार वाजेपर्यंत आपण निघू. सगळं आवरलं आहे आता आपलं आणि मग आपण आता निघणार आहोत स्वामींकडे. स्वामींचं दर्शन घ्या, मग तुम्हाला अक्कलकोटचे काय प्लेसेस आहेत, काय काय आपल्याला फिरायला भेटतं, काय काय फिरण्यासारखं आहे ते तुम्हाला मी आम्ही दाखवतो व्लॉगमध्ये. ठीक आहे, आपला पहिला व्लॉग आहे. जर ह्या व्लॉगला आपल्याला चांगले व्ह्यूज आणि प्रतिसाद भेटला तर असेच आपण देवदर्शनाचे आणि डेली लाईफस्टाईलचे व्लॉग काढत राहू. ठीक आहे, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मोस्टली आपली तयारी झाली आहे. आपण एक एक दिवसासाठी चाललो आहे, तर आपली तयारी झाली आहे. आता आपण निघू थोड्या वेळात. तर तुम्ही तुम्हाला मी दाखवतो आपण कसं जाणार आहे, कोणत्या रूटने जाणार आहे, कसं जायचं आहे ते. गाईज, आता आम्ही चाललो आहे गाडीमध्ये सामान ठेवायला. मोठा ट्रायपॉड पण घेतलाय, जर अख्खा फॅमिलीला शूट करायचं झालं तर घेतलंय. आता मम्मी येऊन थांबले वाटतं, मम्मी पप्पा. हे बघा, मम्मी पप्पा येऊन थांबलेत पूजा करायसाठी. मी गेलेलो. आता गाडीची पूजा करणार आणि मग निघणार. हॅलो बोल. स्वामींची पूजा चालली, मम्मी पूजा करते, पप्पा गाडीची पूजा करतायत आणि वायू पॅकिंग करतोय. जागा नाही होते तर बॉटल सगळ्यांच्या सीटमध्ये ठेवलं. आणि माझा मित्र गुंड पण यायचा आहे, तो आता गुंड्या कधी येतोय काय माहिती. हा केलेला, आता बघू तो कधी येतोय. तो आल्यावर त्याचा व्हिडिओ शूट करतो मी. राहतो इथंच, पण आता गेलाय कुठेतरी बाहेर झोपायला. तर बघू आता तो कधी येतोय. ही आमची पार्किंग आहे. आम्हाला पार्किंग सेव्ह करण्यासाठी आमची टू व्हीलर अशी वाकडे लावायला लागते, जेणेकरून कोण दुसरा लावणार नाही. आताच मी इथली गाडी काढून इथं लावली होती, पूजा वगैरे झाली. आता आम्ही बाकीच्यांची मेंबरची वाट बघतोय, ते कधी येत आहेत, कधी आम्ही निघू काय माहिती. मी तर अडीचला उठलोय, दोनला झोपून. मम्मीने उठवलेलं मला. आता बघू कधी सगळे येत आहेत आणि निघतोय. हां, दीदी तर घरी आहे आणि दादू आता निघालाय बोलला मला. आता आपण बसलोय, आता आपण निघणार आहे. आम्ही भरलोय सगळेजण. चला सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ बोला.
श्री स्वामी समर्थ.
चला आता आपली इथून जर्नी सुरू होते.
ठीक आहे, चला आता भेटू नेक्स्ट स्टॉपला. हॅलो गाईज, आमची गाडीचा प्रॉब्लेम झालता. आता आम्ही ते मारुतीला आलतो, त्यांनी घेतले पाचशे रुपये. फक्त लूज झालेला त्याचा रिपेअर करायचे. इथं फक्त दोन मिनिटाचं काम केलं, पाचशे रुपयाचं त्यांनी काम केलं.
टेन्शन मध्ये होतो ना, त्यानं सांगत होतो.
भाई काय बोलतो दादू याच्यावर?
काय नाही भाई, काम झालं ते महत्वाचं.
आणि दोनशे रुपये देत होता हा, आणि बोलते काम झालं ते महत्वाचं.
<laughs> आता ऐकत नाही भाई तो.
आम्ही इकडे डील करत होतो, दादू बोलतो दोनशे रुपये द्या.
दोनशेचे तीनशे झाले, तीनशेचे साडेतीनशे झाले, पण त्याचं तोंड नाराज झालं.
दोनशे रुपये.
मग शेवटी त्यांनी पाचशे घेतले.
नाही ना, असं आम्हाला वाटलं की चला आम्ही तर काहीच नव्हतं देणार. नंतर नंतर असं वाटलं की दोनशे द्यावे, तर दोनशे काही तयार काय झाला नाही.
हा हा, आम्हाला वाटलं त्याने की याच्यामध्ये काय बोलतात त्याने हेल्प केली आम्हाला, पण ते हेल्प पाचशे रुपयाची होती.
नाही, मी ते पाचशे रुपये द्या म्हणत.
Not a big deal. चलो आता आम्ही लोणावळ्याला आहे, आता इथून आम्ही निघू.
मग काय बोलला पाचशे रुपये?
आता इथून प्रॉपर ब्लॉग येतील. गायज, आम्ही आता सीएनजी भरायला थांबलोय. इथे एकावन्न रुपये झालाय, सॉरी नाईन्टी वन रुपीज झालेला आहे ऑलमोस्ट. हॅलो गायज, आता आम्ही पोचलोय इंदापूरच्या पुढे. सीएनजी भरायला थांबलोय. इथून फक्त वन ट्वेंटी वन किलोमीटर्सचा रस्ता बाकी आहे मग अक्कलकोट. पण आमचा पंढरपूरला जायचा प्लॅन चालू आहे.
हे नाही, ते ही दांडी आहे नाही दांडी.
सो बघू आता काय होतंय. पंढरपूरला थोडा वेळ लागेल, मग ते आता चालू आहे. हा नाही हा नाही, बघू आपण. गाईज, आम्ही आता जेवायला थांबलोय. अजून अक्कलकोट इथून शंभर किलोमीटर आहे आणि सगळे अन्नक्षेत्र बंद झाले असणार, त्यामुळे आम्ही इथेच आधीच जेवायला थांबलेलो आहे. मम्मी पप्पा तिकडे बसलेत, आम्ही इकडे बसलोय. ठीक आहे, बघू आता जेवण कसं आहे. जर जेवण चांगलं असेल तर आम्ही तुम्हाला रिकमेंड करू इथे या. ठीक आहे. हे गाईस, आता जेवण आलंय आमचं, आता आम्ही जेवतोय. हॅलो बोल.
हॅलो.
हां, हा आमचा मित्र आहे लहानपणीचा, माझ्यापेक्षा मोठा आहे हा, पण ठीक आहे. इथे मम्मी पप्पा बसलेत. गाईज, आम्ही इथे जगदम हॉटेलला थांबलो होतो, मेन हायवेवर लेफ्ट साईडला. मस्त जेवण होतं, एक नंबर, आवडलं आम्हाला. तर आता आम्ही डायरेक्ट आता डायरेक्ट अक्कलकोटला तुम्हाला भेटू. आईस्क्रीम वगैरे खातोय हा. जेवण कसं होतं?
मस्त होतं.
खरं का?
येस.
पोट दाखव.
नको.
ए हे बघा, ह्याला आईस्क्रीम पण नाही खाता येत रे देवा.
ब्लॉगच्या चक्करमध्ये काय.
हॅलो गाईज, आम्ही पोचलोय अक्कलकोटला. हा झोपलाय, दीदी, ताई. अरे हे इथे रूम केलेत, बाहेरून असं दिसतंय, आतून मस्त आहे. आम्ही शोधून शोधून दमलो. एकदा रेट फायनल झाला की मग आता जाणार आणि मग रात्री जाणार अक्कलकोटला दर्शनाला स्वामींचं. आता आराम करणार, बघू कसं कसं काय काय होतंय.
रेट फायनलाइज चालू आहे. रेट फायनलाइज झालं की लगेच आतमध्ये आणि मग आराम. फायनलाइज झाले आता, रेट कन्फर्म केला. आता गाडी लावणार तिथे आतमध्ये, मग मी तुम्हाला रूम दाखवतो कशी आहे. ठीक आहे. आज सॅटर्डे संडे असल्यामुळं पूर्ण सगळीकडं फुल आहे. हे आम्हाला ओळखीने भेटलंय, आम्हाला शोधायलाच किती वेळ गेला. बोलतात ना सॅटर्डे संडे विकेंडमुळे सगळं फुल आहे. सो आम्ही आता इथे भेटलं आम्हाला. इथे वरती कन्स्ट्रक्शन अजून रूम चालू आहेत त्यांचं ऑलरेडी सगळं ह्यांचं पण बुक होतं. आम्ही दोन दिवस आधी बुकिंग केलं होतं, फक्त रेटचा जरासा इश्यू झालेला, त्यांनी वाढवलं होतं, तर मग ते आता झाले सेटल. सो आता इथे आम्ही थांबणार आहे आज एक रात्र, उद्या सकाळी दर्शन घेऊन निघालो. आधी आम्ही तिकडे गेलो होतो चुकून, पण आता इथे आहे समजलं तर मग आम्ही इथे आलो आता. ठीक आहे. इथे गाडीला मस्त पार्किंगला जागा सुद्धा आहे, काय टेन्शन नाही. ठीक आहे. आता मी तुम्हाला रूम दाखवतो. इथून आपली रूम आहे, एक नंबर. का आपण लावू ना एसी बटन. सो ही रूम आहे. गाईज, आम्ही आता बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहे, म्हणजे गुरु मंदिरमध्ये आलेलो आहे. आता इथे आपल्याला स्वामींचे पावले दिसतात, तर ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. इथे तुम्ही आतमध्ये चप्पल काढण्याची सोय आहे. सो इथूनच सुरुवात होते स्वामींच्या पावलांना. हे स्वामी महाराजांचे पावलं आहेत.
पावलांचं निशाण.
हा,
बारा.
इथे वटवृक्ष आहे. इथे आज आपली सेवा आहे, त्यामुळे आपण आलेलो आहे. एक दादा आहे सेवेकरी, त्यांच्या ओळखीने आपण इथे आलेलो आहे. हे पूर्ण ह्याच्यामध्ये आता रात्र झाले त्यामुळे प्रॉपरली विजिबल नाहीये, बट इथे स्वामींची पावलं दिसतात, कारण स्वामींचा इथे वावर होता. सो ह्याच्यामध्ये दिसत असतात. आता ते दिवस नसल्यामुळे ते दिसत नाही. हे बघा, इथे जर तुम्ही नीट बघितलं, हा अंगठ्याचं बोट हे आणि हे असं असं काहीतरी प्रत्येक लादीमध्ये जी हायलाइट केली आहे त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आहे. हे असं मठ आहे बाळप्पा महाराजांचं. आम्ही खूप वेळ इथे आलोय, पण आम्ही इथे यायचं विसरलो. हे बघा, इथे क्लिअरली विजिबल आहे, हे पाऊल आहे. तुम्हाला दिसत असेल तर नीट बघा. ठीक आहे.
आरती झाल्यानंतर दर्शनासाठी लाईनीने जायचं असतं. आणि हे जे चौकोन आहे त्याच्यामध्ये पाय द्यायचा नसतो आपण, हे चौकोन चुकवून आपल्याला चालायचं असतं. एक तास तरी ही आरती चालते, मंत्र चालतात, त्याच्यानंतर आपण त्यांचं दर्शन घेऊ शकतो. हा वाडा आहे, बघू शकता. थ्री फ्लोअरचा तरी वाडा आहे, पूर्ण ओल्ड थीम आहे. थांब थांब, हे बघ पाय
कुठला होणार हे बघ
दोन्ही.
कसं दिसत.
हे अन्नक्षेत्र आहे, इथे आपण सेवा करू शकतो, भक्तांना आपण वाढू शकतो, भक्तांचे ताटं उचलू शकतो. जी काही सेवा आपल्याला पॉसिबल होईल ती सेवा आपण करू शकतो. तर आता आपण इथे सेवा करणार आहोत. तर थोडे भक्त भरले पूर्ण की मग बघू आपण, आपल्याला जसं चान्स भेटेल, जेवढे आपल्याकडून सेवा होईल तेवढे आपण करू. आता तिथे लाईट गेले पूर्ण एरियाची. आम्ही गाडी कुठे पार्क केली ते आता शोधून गाडी घेऊन रूमवर आणि मग झोपून सकाळी काकड आरतीला निघणार आहे आम्ही. बघू आता झोप पूर्ण होते की नाही, कारण उद्या परत आम्हाला घरी पण निघायचं आहे. तर तेवढं सगळं मॅनेज करून बघू. जर सकाळी काकड आरतीला गेलो तर तिथला तुम्हाला सिनेरिओ दाखवेल नक्कीच. चला, हॅलो गाईस, आम्ही आलोय. काय बोल, ह्याची झोप नाही पूर्ण झाली, एवढं झोपून सुद्धा आमची तर झाली.
काय
आम्हाला त्या एका दादांनी कुठे सोडलंय मला तर काही समजलं नाही. आता बघू, आम्ही पटापट दर्शन घेतो आणि मग जातो. की बॅक साईडला.
जय.
समर्थ महाराज की.
परत मोठी मूर्ती ते बाळाप्पा महाराजांची समाधी. त्याच्यावरती स्वामींच्या पादुका दिसतात बघा. देवळीमध्ये स्वामींची मूर्ती त्याच्या खाली खाली बघा बाळाला डोकं टेकून दर्शन घ्या पादुकांना. हे बाळाप्पा महाराजांचा मूळ फोटो इकडे बघा, मोठा फोटो आहे बाळाप्पा महाराजांचा. मध्ये मध्ये आहे ना मोठा फोटो वर. हा, हे बाळाप्पा महाराज स्वामींचे शिष्य.
हे हे त्यांचे शिष्य गंगाधर महाराज आणि यांचे शिष्य ते, त्यांचं नाव काय?
हा, गंगाधर महाराज, गजानन महाराज, गजानन महाराज.
गजानन महाराज.
हम्म? हे बघा ओरिजिनल रुद्राक्ष माळ. हे अंगावरचे शाल. अठराशे पंच्याहत्तर.
गाईज, आता आम्ही परत रूमवर आलोय चेंज करायला. आता निघायचं आहे तर मग ड्रायव्हिंग करायला परत चेंज करायला आलोय. या रूममध्ये आम्ही चेंज करणार जेंट्स लोक, आणि इकडे एक रूम आहे, तिकडे लेडीज लोक चेंज करत आहेत. इकडे कुठेतरी आहे रूम. त्याच्यानंतर आता आम्ही चेंज करू, फ्रेश होऊन निघणार पटापट. ठीक आहे, चला.